गेवराईपर्यंत प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावकऱ्यांनी आमचं हार्दिक असं स्वागत केलं आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हा जो एक विश्वास दिला त्याबद्दल या सर्व मंडळींचं मी हार्दिक असं आभार व्यक्त करतो. ज्यावेळी वडीगोद्री गावामध्ये आंदोलन, उपोषणाचं आंदोलन दहा दहा दिवस झालं, आमचे सहकारी नवनाथ आबा आणि आम्ही तिथं बसलो होतो आणि तुम्ही सगळ्या लोकांनी असा उत्स्फूर्त असा सहभाग त्या आंदोलनामध्ये नोंदवला आणि आपल्या या O B Cच्या अठरा पगड जातींच्या, बलुत्या अबुत्यांच्या, भटक्या विमुक्त जातींच्या लोकांकडं दुर्लक्ष करणाऱ्या सरकारला सुद्धा जाग आणावी लागली. आणि याचं सगळं श्रेय जर कोणाला जात असेल तर इथं उपस्थित असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेतेगणांना. मी आता इथं नावं जर घ्यायची म्हटलं तर शंभर दोनशे नावं मला घ्यावी लागतील, कारण आपल्या जातीच किती चारशे ब्याण्णव जाती आणि सगळे नेते आहेत, सगळ्यांना संधी हवी आहे, सगळ्यांना नेतृत्व हवं आहे. झालं काय, साठ टक्के लोकसंख्या आपली आणि साठ टक्के लोकांना एका हाताच्या बोटावर बोटावर मोजणे एवढं प्रतिनिधित्व नाही. ज्या ज्या गावात समजा एखादा आमचा तांडा आहे, आमचा एखादा पाडा आहे, आमची एखादी वस्ती आहे, आमचं एखादं गाव आहे, आमची एखादी वाडी आहे, तर तिथलं नेतृत्व, तिथला देव, तिथला कुलदैवत, तिथली जत्रा कुणाची असते? तुमचीच असते ना. मग गेवराई तालुका कुणाचा आहे? गेवराई तालुका कुणाचा आहे? मग गेवराई तालुक्याचा लोकप्रतिनिधी कोण असला पाहिजे?